म्हसावद ते राणीपूर या रस्त्यावरती अत्यंत मोठमोठाले खड्डे झाले होते. हे खड्डे तात्काळ बुजवा, अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आंदोलन छेडणार आहोत, अशा आशयाचं निवेदन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना दिलं होतं. या निवेदनाचा इफेक्ट होऊन बांधकाम विभागाने या रस्त्यावरचे खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने म्हसावद ते इस्लामपूर या रस्त्यावरती काही ठिकाणी खड्डे बुजवलेले आहेत आणि काही ठिकाणी अद्यापही त्यांनी खड्डे बुजवलेले नाही आहेत. म्हणून या रस्त्यावरचे सर्व खड्डे बुजले पाहिजे, अन्यथा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे आंदोलन करणारच आहोत. आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत. म्हणून या रस्त्यावरती जे जे आम्ही मागणी केलेली आहे, म्हसावद ते राणीपूरपर्यंत जे खड्डे आहेत ते बुजवलेच पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन करणार आहोत. आज मी या म्हसावद ते राणीपूर या रस्त्यावरतीच उभा आहे. इथं तुम्ही बघू शकता, काही ठिकाणी खड्डे बुजवलेले आहे. आमच्या निवेदनाचा हा परिणाम झालेला आहे. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.